नमस्कार. पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 यात मी सहभागी झाले आहे. माझे नाव स्नेहल सुभाष ढोमणे असून मी खुल्या गटातून सहभागी झाले आहे. मी मनुष्य ह्या विषयावर श्लोक सादर करीत आहे. काकः कृष्णः पिकः कृष्णः को भेदो पिककाकयोः वसंत समये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः. कावळा काळा आणि कोकिळा ही काळीच. या दोघांमध्ये भेद काय? या दोघांमधला भेद, जेव्हा वसंत ऋतूचे आगमन होते त्यावेळी पाऊस सुरू होतो आणि त्यावेळी कोकिळा मधुर कूजन करू लागते आणि त्यावेळी आपल्याला या दोघांमधील भेद हा स्पष्ट होत असतो. तसेच माणसाचेही आहे. योग्य वेळी आली की आपल्याला योग्य माणसाची ओळख ही होत असते. म्हणजे काय, तर आपल्या सुखात आणि दुःखात सदैव आपल्या पाठीशी उभी राहणारी व्यक्ती, तिचे महत्त्व हे अनन्यसाधारण असे आहे आणि योग्य वेळ आल्यावरच आपल्याला आपल्या माणसाची ओळख ही खऱ्या अर्थाने होण्यास मदत होत असते. छायामन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. वृक्ष स्वतः उन्हात उभे राहून दुसऱ्यांना छाया देत असतात, सावली देत असतात. त्यांची फळे देखील दुसऱ्यांसाठीच असतात. स्वतःसाठी वृक्षाला काहीही नको असते. आपल्या जीवनातही असे काही व्यक्ती आहेत जे सदैव आपल्यासाठी कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. उदाहरणार्थ त्या जागेवर आपले माता-पिता असून ते आपले माता-पिता हे आपल्यासाठी सदैव कष्ट करीत असतात आणि सदैव आपल्यासाठी सुखाची सावली ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे समाजातही असे काही महापुरुष आहेत जे महापुरुष समाजात बदल घडविण्यासाठी खूप मोलाचे कार्य करत असतात. त्यांपैकी आपण जर उदाहरण पाहिले तर सावित्रीबाई फुलेंचे. सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी दरवाजे खुले केलेत, मात्र ते दरवाजे स्त्रियांसाठी उघडत असताना त्यांनी जे कष्ट केलेत, ज्या हाल अपेष्टा सहन केल्यात, कधी दगड धोंडे तर कधी कुणाचे अपशब्द, या सर्वांना सहन करून त्यांनी आज आपल्यासाठी, सर्वांसाठी, स्त्रियांसाठी खास करून त्यांनी स्त्री शिक्षणाचे दरवाजे उघडण्याचे कार्य हे केलेले आहे.
आणि समाजामध्ये हा सर्वात मोठा बदल त्यांनी घडवून आणलेला आहे. आणि असेच कितीतरी मोठे सामाजिक बदल देखील कितीतरी समाज कार्यकर्त्यांनी घडवून आणलेले आहेत. आणि म्हणूनच ही महत्त्वाची व्यक्ती, सत्पुरुषी व्यक्ती ही समाजासाठी सदैव मोलाचे कार्य करीत असतात. धन्यवाद.